तर एस टी महामंडळ भरतीची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्य परिवहन महामंडळ जालना विभागाअंतर्गत एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर दोन हजार पंचवीसची ही भरती असणार आहे. त्यात कोणकोणती पदे भरली जाणार आहे, त्यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, त्यासोबतच तुमची वयोमर्यादा काय असणार आहे, तुम्हाला वेतन श्रेणी कशी असणार आहे, त्यासोबतच तुमची जे संपूर्ण निवड प्रक्रिया असणार आहे ती कशा स्वरूपाची असणार आहे, हे सविस्तर आपण समोर व्हिडिओमध्ये याची माहिती पाहणारच आहोत. त्यानंतर अर्ज करायला सुरुवात कधीपासून होणार आहे आणि अर्ज करायची शेवटची तारीख काय असणार आहे, त्यासोबतच अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय फी असणार आहे, ओपनसाठी काय फी असणार आहे आणि कॅटेगरी वाईज काय फी असणार आहे, हे सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. कोणकोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे ते सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच सरकारी नोकरी संदर्भात, पोलीस भरती संदर्भात, एस टी महामंडळ भरती संदर्भात, वनरक्षक भरती संदर्भात व तसेच ज्या बारावीच्या बेसवर भरती प्रक्रिया राबवल्या जात असतात त्या भरती प्रक्रियेविषयी जी अपडेट येत असते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ जालना विभागाअंतर्गत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर विषय पाहून घ्या, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या सत्रात विविध व्यवसायात शिकाऊ उमेदवार भरतीबाबत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर महोदय, उपरोक्त विषयासंबंधात आपणास कळवण्यात येते की राज्य परिवहन जालना विभागात सन दोन हजार पंचवीस सव्वीस सत्रात सोबत परिशिष्ट अ मध्ये दर्शविण्यात आलेल्या विविध व्यवसायात एक वर्ष प्रशिक्षणाकरिता शिकाऊ उमेदवार भरतीसाठी मागणी पत्र पाठवित आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही भरती प्रक्रिया शिकाऊ उमेदवार म्हणजेच अप्रेंटिसशिप भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला यासाठी काय वेतन असणार आहे, काय शैक्षणिक अर्हता असणार आहे ते आपण समोर व्हिडिओमध्ये काही मोजक्या जे ठळक ठळक माहिती आहे तेवढ्या वाचून घेऊया. जर सर्व वाचतो म्हणलं तर व्हिडिओ फार मोठा होणार आहे. तुमचा अर्ज तुम्हाला कुठे भरता येईल, कोण्या तारखेपासून तुमचे अर्ज भरावयास सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख काय असणार आहे हे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, W W W apprenticeship government India या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे.
त्यानंतर पाहून घ्या अर्ज करण्याला काय सुरुवात होणार आहे. तर अर्ज करायला विद्यार्थी मित्रांनो अठरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. अठरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करावा असे कळविण्यात यावे व ज्या उमेदवारांना कळविण्यात आलेले आहे अशांची प्रवर्गनिहाय यादी कार्यालयास दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस पूर्वी पाठविण्याबाबत विनंती करण्यात येत आहे. शिकाऊ उमेदवारांना विहित नमुन्यात अर्ज करण्यासाठी कळविताना त्यांच्या पत्रात दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत राज्य परिवहन विभागीय कार्यालय अतिरिक्त औद्योगिक वसाहत एन आर बी कंपनी समोर छत्रपती संभाजीनगर रोड जालना येथे विहित नमुन्यात अर्ज भरून सादर करण्याबाबत अंतिम तारीख असणार आहे अठरा आठ दोन हजार पंचवीस कळवण्यात यावी. तर विद्यार्थी मित्रांनो अठरा आठ दोन हजार पंचवीस ही तुमची शेवटची तारीख आहे आणि इथे तुम्हाला अर्ज नेऊन द्यायचा आहे. हे जो पत्ता दिलेला आहे तिथे तर खाली काय माहिती दिलेली आहे पाहून घ्या, आपण पाहून घेऊ आता. तर ही माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो तुमच्या अर्जाच्या फीबाबतची. तर विहित नमुन्यातील अर्जाची किंमत अठरा टक्के जी एस टीसह खुल्या प्रवर्गातील मुलांसाठी पाचशे नव्वद रुपये आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी असणार आहे दोनशे पंच्याण्णव रुपये अशी राहील. सोबत जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलियर छायांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ज्यांना नॉन क्रिमिलियर लागू असेल त्यांनी नॉन क्रिमिलियर द्यावा. तर विद्यार्थी मित्रांनो आता अर्ज तुम्हाला कुठे आणि कसा मिळेल तर पाहून घ्या. उमेदवारांनी M S R T C Jalna या आस्थापनेकरिता ऑनलाईन अप्लाय करावे. अप्लाय केल्याची झेरॉक्स प्रत सादर केल्यानंतर उमेदवारास कार्यालयातील शिकाऊ उमेदवारीकरिता विहित नमुन्यातील छापील अर्ज भरण्याकरिता राज्य परिवहन विभागीय कार्यालय अतिरिक्त औद्योगिक वसाहत औरंगाबाद रोड जालना छत्रपती संभाजीनगर रोड जालना येथे शनिवारी व रविवार सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मिळतील. तर अशी माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर समोर आपण पाहून घेऊया तुमची शैक्षणिक अर्हता काय असणार आहे. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कोणत्या पदासाठी किती जागा आहे आणि त्यासाठी तुम्हाला काय शैक्षणिक अर्हता असणार आहे ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहून घ्या, पहिलं पद आहे उमेदवारांना शिकाऊ उमेदवार व्यवसायासाठी पहिलं पद असणार आहे विद्यार्थी मित्रांनो यांत्रिक मोटर गाडी म्हणजे मेकॅनिक मोटर. तर याच्या बावीस जागा असणार आहे. सोबतच दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आणि संबंधित क्षेत्रात I T I असणे आवश्यक आहे. सोबतच वयोमर्यादा विद्यार्थी मित्रांनो तर वयोमर्यादा तुम्हाला अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक्षणाचा कालावधी हा दोन वर्ष राहणार आहे. त्यासोबतच तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो जी वेतन श्रेणी असणार आहे ती दहा हजार चारशेपर्यंत असणार आहे. त्यानंतर दुसरं पद पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, मेकॅनिक यांत्रिक डिझेल मेकॅनिक डिझेल. तर याच्यासुद्धा तुम्हाला बावीस जागा असणार आहे. उमेदवार हा दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि संबंधित क्षेत्रात I T I असणे आवश्यक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचं वय हे शेवट अडतीस वर्षापर्यंत असलं पाहिजे आणि जे मागासवर्गीय असतील त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष असणार आहे आणि प्रात्यक्षिक प्रशिक्षण कालावधी याचा एक वर्ष असणार आहे. तर याची वेतन श्रेणी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो नऊ हजार दोनशे चौवेचाळीस. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या, तिसरं पद आहे पेंटर. तर पेंटरला सुद्धा इयत्ता दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि संबंधित क्षेत्रात I T I सुद्धा असणे गरजेचं आहे. त्यानंतर त्याचंसुद्धा वय हे शेवटी अडतीस वर्ष असलं पाहिजे जास्तीत जास्त आणि मागासवर्गीयासाठी पाच वर्ष शिथिलक्षम असणार आहे त्रेचाळीस वर्ष. आता याचा प्रशिक्षण कालावधी एक वर्ष राहणार आहे. याचीसुद्धा वेतन श्रेणी नऊ हजार दोनशे चौवेचाळीस रुपये असणार आहे. त्यानंतर पद पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो चौथं,
शीट मेटल वर्कर आणि याच्या जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो अठरा.
उमेदवार हा दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि त्याच्यासोबतच त्याला संबंधित क्षेत्रात I T I उत्तीर्ण असणे सुद्धा गरजेचे आहे विद्यार्थी मित्रांनो.
तर
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो याची सुद्धा अडतीस वर्ष वयोमर्यादा असणार आहे आणि मागासवर्गीयासाठी पाच वर्ष शिथिलक्षम असणार आहे आणि प्रशिक्षण कालावधी हा एक वर्षाचा राहील आणि वेतन श्रेणी विद्यार्थी मित्रांनो नऊ हजार दोनशे चौवेचाळीस असणार आहे. त्यानंतर पाच नंबरचं पद पाहून घ्या, चौदा जागा असणार आहे.
वीजतंत्री म्हणजेच इलेक्ट्रिशियन.
दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक, संबंधित क्षेत्रात I T I उत्तीर्ण असणे आवश्यक. वेतन श्रेणी विद्यार्थी मित्रांनो दहा हजार चारशे असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी दोन वर्ष असणार आहे आणि तुमची वयोमर्यादा अडतीस वर्षापर्यंत ओपनसाठी, मागासवर्गीयसाठी त्रेचाळीस असणार आहे. त्यानंतर शेवटचं पद पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो सहावं, तर वेल्डर आहे. त्या पदासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यासोबतच संबंधित क्षेत्रात I T I उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जी वयोमर्यादा आहे ती ओपनसाठी अडतीस असणार आहे, मागासवर्गीयसाठी त्रेचाळीस असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी एक वर्ष असणार आहे आणि वेतन श्रेणी विद्यार्थी मित्रांनो नऊ हजार दोनशे चौवेचाळीस असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे परिपत्रक राज्य परिवहन महामंडळ जालना विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. तुम्ही जर पात्रताधारक असाल तर नक्कीच अर्ज करा विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो सरकारी नोकरी संदर्भात जे अपडेट येत असतात, पोलीस भरती असो, वनरक्षक भरती असो, एस टी महामंडळ भरती असो, जे अपडेट येत असतात त्या सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.